आपण या ठिकाणी उभा आहोत ते ह तामसा ते कांडली रोड आहे आणि हा वायपनच्या अ, हद्दीमध्ये आहे. हे दोन पुलं आहेत आणि हे दोन्ही पुलं जवळपास अ, म्हणजे नामशेष व्हायच्या मार्गावर आहेत. कारण आता या ठिकाणी शाळेला जाणाऱ्या मुलासाठी आज एस टी बस बंद झाली आहे का आता हे पूल फुटल्यामुळे. जवळपास या पुलाला तीन वर्षापासून हे पूल वाहून म्हणजे डॅमेज झालेलं आहे. डॅमेज होत होत आता पूर्ण हे पूल रिकामी झालेलं आहे. गेले गेल्या वेळेस माननीय माधवराव पाटील जवळगावकर यांच्याकडे पण आपण पाठपुरावा केला होता, कलेक्टर साहेबांकडे पाठपुरावा केला होता आणि त्यावेळेस आमदार साहेबांनी माधवराव पाटील जवळगावकरांनी त्यांच्या स्वनिधीतून थोडंसं खत टाकून या रोडची दुरुस्ती करून दिली आहे. पण हे आता पूल कायमस्वरूपी गेला आहे आणि या पुलाला ताबडतोब निधी उपलब्ध करून हे दोन्ही पुलं या रोडवरचे करणं आवश्यक आहे, नाहीतर मोठी हानी होण्याची शक्यता आहे. मावळसारखी होण्यासारखी काल परवा पाथरडला आपल्या तामशाच्या ठिकाणी असाच पूल कोसळून ड्रायव्हरसुद्धा मेला होता, गाडी पण म्हणे. आणि तीच काय वाट बघायला काय शासन आता मला असं वाटायला लागलं आहे. मेल्याशिवाय तुम्ही या पूल करणार नाही का? तीन वर्षापासून आम्ही एक पाठपुरावा करतोय, त्याची कोणी दखल घ्यायला तयार नाही. बियाणशी झोपलाय, नुसता बोर्ड लावलाय, पण पर्याय व्यवस्था काय केली तिथं? काहीच नाही पर्याय व्यवस्था. म्हणून मी शासनाला पुन्हा विनंती करतो की आपण काहीतरी हा रस्ता विशेषतः म्हणजे आपला आदिलाबाद ते नांदेड हे रेल्वे मार्गसुद्धा आहे आणि या याच्यावर जवळपास उमरी असो, वायपणा असो, पाथर्ड असो, वडगाव असो, हे सगळे तामशाचे असो, इकडून जाणारे पॅसेंजर मोठ्या
हां.
HADGAON road railway station.
प्रमाणात येतात. जवळपास वीस पंचवीस खेड्याचा संपर्क या भोकर मार्केटला पण जाण्यासाठी इथून आहे आणि याची दखल घेत नाही शासन, एवढा मोठा आवश्यक असताना सुद्धा असता याचीच मला आता म्हणजे वाईट वाटायले. म्हणून शासनाला विनंती आहे की ताबडतोब याची दखल घ्यावी आणि या रस्त्याचं काम आणि या पुलाचं काम मार्गी लावावं अशी आपली या ठिकाणी विनंती करतो.
मला विनंती करतो की मी आमच्या शेतीसाठी एकमेव रस्ता हाच आहे आणि या रस्त्याचं इतकं अ, दुर्दैवी अवस्था झालेली आहे की आम्हाला जाणं शक्य नाही आता इथून पुढे. ए- एक जरी पाऊस मोठा पडला इथून पायी जाणं सुद्धा शक्य नाही आणि आम्हाला शेतीचा माल आणि मार्केटला जायला हाच रस्ता आहे एकमेव. तर प्रशासनाने लवकरात लवकर आम्हाला या पुलाची दुरुस्ती करून द्यावी.